नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. महापालिकेच्या १अ प्रभागातील अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची धडक कारवाई. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार १अ प्रभागाचे सहा आयुक्त किशोर खुताडे यांनी बाल्यानी कोकणनगर परिसरातील सुरू असलेल्या अनधिकृत 13 रूम्स व 22 जोत्यावर निष्कासनाची धडक कारवाई आज दिवसभरात केली. सदर कारवाई अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे तीन कामगार, महापालिका पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक जेसीबी व सात मजूर यांच्या सहाय्याने करण्यात आली. Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.